शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीच्या नव्या घोषणा, सरकारी योजना, पिकांचे भाव, PM किसान, नमो शेतकरी तसेच हवामानाचा लाईव्ह अपडेट आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर टांगती तलवार, राज्य सरकारने वेळ वाढवून मागितल्यामुळे निकाल लांबणीवर. सुप्रीम कोर्टाच्या 25 नोव्हेंबरच्या सुनावणीकडे सर्वांचेच लक्ष. एकनाथ शिंदेंनी केली अमित शहांकडे रवींद्र चव्हाण यांची तक्रार, पक्षप्रवेशासाठी मोठ्या प्रमाणात पैशाचा व्यवहार केला जात असल्याचा आरोप. पुणे जिल्ह्यात अतिवृष्टी अवकाळी तरी देखील पैसेवारी अधिकच. जिल्ह्यातील 100% गावांमधील पैसेवारी 50 पैशांपेक्षा अधिक. शासनाच्या लाभापासून पुणे जिल्ह्यातील गावे वंचित राहणार. जिल्ह्यातील 15 तहसीलदारांनी या संदर्भात अहवाल सादर केलाय. जिल्ह्यात 1925 गावांपैकी 1379 गावे खरीप तर 543 गावे रब्बी आहेत. यातील 1295 गावांची खरीप सुधारित पैसेवारी 550 पैशांपेक्षा जास्त आली. जालना जिल्ह्यात 3 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर 201 कोटींचे अनुदान जमा. पोर्टल हँगच्या समस्येमुळे अनुदान वाटपास विलंब. 63,232 शेतकऱ्यांची eKYC प्रलंबित. पार्थ पवारला क्लीन चिट नाहीच, अजित पवारांनी उपमुख्यमंत्री पालकमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा, अंजली दमानिया यांची मागणी. पार्थ पवारांना कोणत्याही प्रकारची क्लीन चिट मिळालेली नाही आणि प्रकरणात अडकलेला प्रमुख आरोपी येवले नावाचा अधिकारी याचा अंतरिम जामीन हा या प्रकरणातील सत्य बाहेर येऊ नये म्हणूनच घेतला गेल्याचा आरोप दमानिया यांनी केलाय. हमीभाव खरेदीत बारदानाची कमतरता भासणार नाही, जयकुमार रावल यांची ग्वाही. 12 फेब्रुवारीपर्यंत होणार सोयाबीन, उडीद आणि मुगाची खरेदी. शक्तीपीठ महामार्ग भूसंपादन लांबणीवर. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीनंतर महामार्ग उभारणीला गती येणार. राज्य शासनाचा महत्त्वाचा प्रकल्प असलेला नागपूर गोवा द्रुतगती या शक्तीपीठ महामार्ग भूसंपादनाला शेतकऱ्यांचा विरोध असून वाढत्या शेतकऱ्यांच्या विरोधानंतर सोलापूर जिल्ह्यात भूसंपादन तूर्त लांबणीवर पडल्याचं चित्र दिसत आहे. आता आधार कार्डवर असेल फक्त फोटो आणि QR code, नवीन बदल करण्याचा सरकारचा विचार. Ladki Bahin योजनेत वडील पती हयात नसल्यावर तोडगा निघाला, मृत्यू प्रमाणपत्र सादर करावे लागणार, त्यांना eKYCतून सूट मिळणार. पती अथवा वडील यांचे मृत्यूचे अधिकृत प्रमाणपत्र किंवा घटस्फोट प्रमाणपत्र, न्यायालयाचे आदेश यांची सत्यप्रत 31 डिसेंबरपर्यंत अंगणवाडी ताईला सादर करावी लागेल. अंगणवाडी ताई या प्रमाणपत्राची तपासणी करणार आहे. या महिलांना eKYC प्रक्रियेतून सूट देण्यात आली. यवतमाळ जिल्ह्यात 3,62,224 शेतकऱ्यांच्या खात्यात आतापर्यंत अतिवृष्टी मदत जमा. eKYC न केलेल्या शेतकऱ्यांनी प्रक्रिया पूर्ण करावी, प्रशासनाचे शेतकऱ्यांना आवाहन. जळगाव गारठलेलंच 21 पासून मध्य महाराष्ट्रात पुन्हा थंडीची लाट, बंगालच्या उपसागरात चक्रीय स्थिती.
वन्य प्राणी नुकसानीचा पीक विम्यात समावेश, केंद्र सरकारचा निर्णय, भात पिकाला भरपाई मिळणार. वन्य प्राण्यांकडून होणाऱ्या पीक नुकसानीचा समावेश आता पंतप्रधान पीक विमा योजनेत होणार आहे. खरीप हंगाम 2026 पासून ही भरपाई देण्याचा निर्णय मंगळवारी केंद्र सरकारने घेतला. तसेच पूर आणि अतिवृष्टीमुळे भात पिकाचे नुकसान झाल्यास त्याचीही भरपाई दिली जाणार असल्याचं जाहीर करण्यात आलंय. पुरंदरचा इंद्रायणी भाव खाणार. दक्षिण पुरंदरमध्ये भात काढणी, जोडणी आणि मळणी अंतिम टप्प्यात. पुरंदर तालुक्यातील इंद्रायणी तांदूळ अत्यंत चवदार आणि सुवासिक असल्यामुळे याला पुणे, मुंबई परिसरामधून मोठ्या प्रमाणात मागणी असते. 9 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात 18,000 कोटी जमा. PM किसान निधीचा 21वा हप्ता. नैसर्गिक शेतीवर फोकस करण्याचे नरेंद्र मोदी यांचे शेतकऱ्यांना आवाहन. अहिल्यानगर जिल्ह्यासाठी 22.29 कोटींची कृषी समृद्धी योजना. शेतकऱ्यांच्या हितासाठी राबवल्या जाणार विविध नाविन्यपूर्ण बाबी. नांदेड जिल्ह्यात घरकुलासाठी लाच घेताना ग्रामसेवक जाळ्यात. देगलूरमध्ये कारवाई, 4000 घेताना बिरादार ताब्यात. देगलूर तालुक्यातील घरकुलासाठी लाचेची मागणी करून स्वीकारताना एक ग्रामसेवकास अटक करण्यात आली. सांगली जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर 24 कोटी, शासनाकडून बियाण्यांसाठी 20 कोटींचे अनुदान. बिबट्या नरभक्षक झाल्यास गोळ्या घालणार, शाळेच्या वेळा बदलणार. संभाजीनगर, अहिल्यानगर आणि नाशिकमध्ये दहशतीमुळे राज्याचा केंद्राला प्रस्ताव. बिबट्यांना वन्यजीव संरक्षण अधिनियमाच्या शेड्यूल 1 मधून वगळून शेड्यूल 2 मध्ये समाविष्ट करण्याचा प्रस्ताव सादर करा, असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेत. आपल्याकडील बिबटे आशियाई गटातील आहेत. या अनुसूचीतील बिबट्यांची प्रजाती वगळल्यास राज्य सरकारला नरभक्षक बिबट्याला गोळ्या घालून ठारमार करणे अवघड नसेल, केंद्राच्या परवानगीची गरज नसेल. भंडारा जिल्ह्यात 224 धान खरेदी केंद्रांना मंजुरी, लवकरच खरेदी प्रक्रिया सुरू, जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार. गोंदिया जिल्ह्यात 54 कोटींचे चुकारे, 6,000 शेतकऱ्यांना दिलासा, 4 महिन्यानंतर निधी आलाय. रब्बीतील 124 कोटी रुपयांचे चुकारे थकले होते, 6,120 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर पैसे जमा. वैनगंगा नळगंगा प्रकल्पाचे सर्वेक्षण पूर्ण, 388 किलोमीटर लांबीच्या जोड कालव्यामुळे पाणी नेणार. 50% सवलतीमुळे ग्रामपंचायती अडचणीत, निर्णय विकासाला अडसर, थकीत कर वसुलीवर सूट देण्याची योजना. 50% सवलतीच्या निर्णयामुळे ग्रामपंचायतीच्या उत्पन्नातील घट भरून काढण्यास शासनाकडून कोणतीही भरपाई देण्यात येणार नसल्यामुळे शासनाची थकीत कर वसुली 50% सवलतीची घोषणा ग्रामपंचायतीसाठी लॉलीपॉप ठरणार की काय अशी स्थिती निर्माण झाली आहे. जुन्या वाहन चालकांना केंद्र सरकारचा फटका, 20 वर्षे जुन्या वाहनांच्या फिटनेस प्रमाणपत्र शुल्कात 10 पट वाढ, आता नवीन नियम लागू. बिबट्यांची धास्ती, शाळांच्या वेळात बदल, जिल्हाधिकाऱ्यांची आदेश. अहिल्यानगरमधील शाळा सकाळी 9:30 ते दुपारी 4 पर्यंत.
MSPची गॅरंटी मका उत्पादकांना का नाही? शेतकरी नेते जावंधिया यांचे केंद्रीय मंत्र्यांना पत्र. शेतकऱ्यांनी अधिक उत्पादन करणे गुन्हा आहे का? योजनेत नवीन निकष. PM किसान योजनेचे 6.10 लाख लाभार्थी बाद. 21व्या हप्त्याचा 90.41 शेतकऱ्यांना 1808 कोटींचा लाभ. पात्र लाभार्थ्यांची संख्या समोर येणार. योजनेत अजून काही निकष जोडण्यात आलेले असून यानुसार एका कुटुंबात एकालाच लाभ देण्यात येणार आहे. त्यामुळे 6 लाख लाभार्थी वगळण्याची शक्यता असल्याची माहिती समोर येत आहे. राज्यातील 25 जिल्ह्यांमध्ये वाघ आणि बिबट्यांची पसरली दहशत. वन विभागाकडे केवळ 9000 वनरक्षक, जलद कृती 24 वनाधिकारी आणि 220 वनरक्षकांची गरज. सोलापूर जिल्ह्यात 7.5 लाख शेतकऱ्यांचे 720 कोटी अद्याप देखील अडकले. अतिवृष्टी, महापूर आणि बियाणे खरेदीची रक्कम महिन्यानंतर देखील रखडली. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात सोलापूर जिल्ह्यासह राज्यात पावसाने शेतपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. शासनाने कोटीने रक्कम मंजूर केली असली तरी मंजूर रकमेपैकी 50% रक्कम शेतकऱ्यांना मिळालेली नाही. खरडून गेलेल्या जमिनीची नुकसानभरपाई अद्याप मंजूर झाली नाही. शेतकऱ्यांकडून रक्कम जमा होत नसल्यामुळे संताप व्यक्त केला जातोय. पुरामुळे खरडून गेलेली जमीन अद्याप पिकाखाली आलेली नाही. वडिलोपार्जित जमिनीची मोजणी 200 रुपयात भूमी अभिलेख विभागाकडून राज्यभर योजना लागू. अर्ज करताना वाटणीपत्र तहसीलदार यांच्या परवानगीचे अथवा रजिस्टर केलेले असावे. अर्जासोबत ते जोडल्यानंतर भूमी अभिलेख विभागाच्या मुख्य कार्यालयातील सहाय्यक अधिकारी त्याची तपासणी करतील. सिटी सर्व्हेसाठी देखील ही योजना लागू करण्यात आलेली आहे. नाशिक गारठले, पारा सलग तिसऱ्या दिवशी 10 अंशाखाली. निफाडमध्ये 7 अंश सेल्सिअस तर पुढील 3 दिवस थंडीची लाट कायम. वातावरणात गारठा कायम असल्यामुळे सर्वसामान्यांना हुडहुडी भरली. नाशिकमध्ये 9.7 अंश सेल्सिअस तसेच निफाडला सुमारे 7 अंश सेल्सिअस पारा स्थिरावलाय. बिबट व मानव संघर्ष थांबणे गरजेचे. शिरूर, जुन्नर, खेड आणि आंबेगाव तालुक्यामध्ये बिबट्यांच्या हल्ल्यांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ. व्हिडिओला लाईक करून शेअर करा. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.